नमस्कार, मी डॉक्टर सौ Anagha Kulkarni. Happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, कोरोना जनजागृतीविषयी आपली सिरीज चालू आहेच, मोटिवेशनल टॉक्स असतात आणि बेसिक कुकिंग टिप्ससुद्धा असतात. तर अर्थात आपलं शरीर जास्तीत जास्त निरोगी कसं राहील आणि आपण जर का आजारी पडलो तर त्यातून कमीत कमी औषधाने आपण बरे कसे होऊ. कारण जरी तुम्ही औषधं घेतली तरी घरी आल्यावरती तुम्ही आहार काय घ्यायचा ह्या प्रत्येकाला प्रॉब्लेम असतो. औषधं तर औषधाच्या ठिकाणी आपण खातच असतो. तर अशा वेळेला आपण घरात पथ्य काय करायला पाहिजे, अपथ्य कशाला म्हणतात, या सर्व गोष्टी, या सर्वांची इन्फॉर्मेशन मी या चॅनलवरून तुम्हाला शेअर करत असते. तर अर्थातच तुमच्या ज्या काही शंका असतील, कमेंट्स असतील, त्या तुम्ही जर का कमेंट बॉक्समध्ये लिहिल्यात तर त्याचं उत्तर मी तुम्हाला व्हिडिओ करून देत असते. त्या ठिकाणी मी थोडक्यात काय बरं लिहिणार. तर आज तुम्हाला कॅल्शियमच्या गोळ्या आज प्रत्येकजण खूप जास्त खात आहे, तर त्याचा एक मोठा साईड इफेक्ट काय आहे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. काय होतं आहे की आपल्याला कुठलाही त्रास होऊ दे, की समजा आपल्याला डिप्रेशन आलेलं आहे किंवा आपल्यासारखे मूड स्विंग्ज होत आहेत, सारखा हल्लकपणा वाटायला लागला आहे, विसराळूपणा झालेला आहे, किंवा आपल्याला असं मसल पेन व्हायला लागलं आहे, जॉईंट पेन व्हायला लागलं आहे, सांधेदुखी असतील किंवा सारखं सारखं आपण आजारी पडत असू, स्किनचा काही प्रॉब्लेम असेल, कोणतीही अगदी डायबेटीस, ब्लड प्रेशर, सगळ्या कुठल्याही आजारामध्ये तुम्ही डॉक्टरांच्याकडे गेलात की तुम्हाला पहिलं कॅल्शियम सप्लिमेंटेशन दिलं जातं. तर हे असं का तुम्ही कॅल्शियमच्या गोळ्या घेता? मग बऱ्याच वेळेला तुम्ही काय करता की तुम्ही आजारीसारखं पडायला लागलात की आपलं आपण डॉक्टरांच्याकडे न जाता तुम्ही मेडिकलच्या शॉपमध्ये जाता आणि कॅल्शियमच्या गोळ्या मागून आणता आणि कॅल्शियमच्या गोळ्या घ्यायला सुरुवात करता. तर हे कॅल्शियम सप्लिमेंटेशन, याला म्हणायचं कॅल्शियम सप्लिमेंटेशन. तर हे असा कॅल्शियम सप्लिमेंटेशन किंवा कॅल्शियमच्या गोळ्या घेतल्याने तुम्हाला काय त्रास होऊ शकतो किंवा अलीकडे कुठला त्रास जास्त दिसून येत आहे तो मी आज तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे मुतखडा फॉर्म व्हायला लागलेला आहे आणि गॉल ब्लॅडर स्टोनसुद्धा व्हायला लागलेला आहे. Bladder stone, gall bladder stone म्हणजे मूत्राशयात सुद्धा खडे व्हायला लागलेत, पित्ताशयात सुद्धा खडे व्हायला लागलेले आहेत. तर हे कॅल्शियमच्या गोळ्या जास्ती घेतल्यामुळे व्हायला लागलेले आहे. तर तर तुम्ही आता म्हणाल की मॅडम ते स्टोन आहे, मग आम्ही कॅल्शियमच्या गोळ्या कशा घेणार, आम्ही नाही घेऊ शकत. तर त्यासाठी आज थोडक्यात मी सांगायचा प्रयत्न करते की मुतखडा का होतो आणि कॅल्शियमच्या गोळ्या तुम्ही घ्याव्यात की नाही. जेव्हा तुम्ही तुम्हाला आता माहिती आहे आपल्या शरीरातल्या प्रत्येक क्रियेसाठी कॅल्शियमची आवश्यकता आहे. आपलं जास्तीत जास्त कॅल्शियम जे आहे हे दातामध्ये आणि आपल्या हाडांमध्ये साठवलेलं असतं. आपण जे काही कॅल्शियम आपल्या आहारातून घेत असतो त्यातलं जेमतेम 1% कॅल्शियम हे रक्तप्रवाहामध्ये असतं आणि इतर टिश्यूमध्ये असतं, म्हणजे इतर सेल्समध्ये असतं. शरीरातला प्रत्येक प्रत्येक अवयव हा कोणत्या ना कोणत्या सेल्सनीच बनलेला आहे. तर 1% जे आहे ते कॅल्शियम हे इतर सेल्समध्ये असतं आणि बाकी 99% कॅल्शियम हे आपल्या बोन्समध्ये साठवलेलं असतं आणि दातामध्ये साठवलेलं असतं. तर जेव्हा तुम्हाला वयाच्या 30पर्यंत हे कॅल्शियम बिल्डिंग म्हणजे बोन बिल्डिंग आणि बोन ब्रेकिंग दोन्ही गोष्टी रोजच्या दिवसाला आपल्या चालू असतात. म्हणजे आपल्या हाडांमध्ये कॅल्शियम घेतलं जातं आणि आपल्या शरीराच्या प्रत्येक क्रियेसाठी जे कॅल्शियम आवश्यक असतं ते कॅल्शियम मिळवण्यासाठी आपल्या हाडातूनच ते बाहेर पडतं, जर का आपल्या आहारातून ते कमी गेलं तर. त्यामुळे कॅल्शियम बिल्डिंग आणि कॅल्शियम ब्रेकिंग ह्या दोन्हीही गोष्टी रोजच्या दिवसाला होत असतात. पण वयाच्या 30 नंतर कॅल्शियम ब्रेकिंग तर होत असतं, परंतु कॅल्शियम बिल्ड व्हायचं म्हणजे आपल्या हाडामध्ये साठवायचं जे प्रमाण आहे ते कमी व्हायला लागतं. त्यामुळे आपल्या रक्तामध्ये हे कॅल्शियम जास्तीत जास्त फिरायला लागतं आणि हे कॅल्शियम जे रक्तात फिरायला लागलेलं असतं किंवा जे रक्तात असतं जास्ती झालेलं कॅल्शियम किंवा आपल्या हाडामध्ये न साठवलं गेलेलं जे कॅल्शियम असतं, हे कॅल्शियम शरीरामध्ये आपल्याला ऑक्झलेट म्हणजे आपण आहार जो ग्रीन व्हेजिटेबल्स किंवा शेंगाधान्य, सॉय प्रॉडक्ट्स हे जे घेत असतो याच्यामध्ये ऑक्झलेट्स असतात. म्हणजे प्रत्येक आपल्या आहारामधून ऑक्झलेट हे थोड्या ना थोड्या प्रमाणामध्ये जातच असतं. आता अगदी साधा पालक जरी घेतलात तर पालक हे फुल ऑफ विटॅमिन्स आणि न्यूट्रिशन आहे, सगळे मिनरल्स त्याच्यामध्ये आहेत, परंतु त्याच्यामध्ये कॅल्शियम ऑक्झलेट पण खूप जास्त आहे. मग काय करायचं, पालक खायचा की नाही खायचा? तर तो पालक खायचा, परंतु व्यवस्थित धुवून खायचा आणि पालक तयार करताना तो कुक करायचा, म्हणजे उकडून आणि उकळून घ्यायचा. तसंच त्याच्यामध्ये थोडंसं आंबट काहीतरी घालायचं, म्हणजे हे ऑक्झलेट आहेत, हे ऑक्झलेट फॉर्म होत नाहीत किंवा आपल्या शरीराला घातक होत नाहीत.
आजकाल कसं व्हायला लागलंय की तुम्ही व्हिटॅमिन सी सुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये घ्यायला लागलेला आहे आणि कॅल्शियमच्या गोळ्यासुद्धा तुम्ही जास्त प्रमाणात घ्यायला लागलेला आहात, कारण की तुम्हाला रोगप्रतिकार क्षमता वाढवायची आहे. म्हणजेच तुम्ही सप्लिमेंटेशन खूप जास्त घ्यायला लागलात आणि आपल्या शरीरामध्ये आपलं डायजेशन आज जर का योग्य रीतीने नसेल किंवा आपले इंटेस्टाईनमधनं जे काही कॅल्शियम ॲब्सॉर्ब होतं, इंटेस्टाईनमधनं ते ॲब्सॉर्ब होत असतं आणि ते जर का आपली पचनशक्तीच योग्य नसेल, ॲसिडिटी असेल आपल्याला, तर हे कॅल्शियम जे आहे आपल्या आहारामधून घेतलेलं ते योग्य रीतीने ॲब्सॉर्ब होत नाही, आपल्या शरीरामध्ये साठवलं जात नाही. त्यासाठीच मी तुम्हाला म्हणत होते की जेव्हा तुम्ही कॅल्शियम सप्लिमेंटेशनमधनं घेता त्यावेळेला जरी तुम्ही ते घेत असलात तरी ते तुमच्या शरीरामध्ये योग्य पद्धतीने पचवलं जातंय का किंवा खरंच त्यानं हाडाचं पोषण होतंय का हे सुद्धा फार बघणं महत्त्वाचं असतं. तर त्यामुळे मी तुम्हाला म्हटलं की आणि जर का त्याचं पोषण झालं नाही किंवा पचन झालं नाही, जे काही तुम्ही कॅल्शियम आहारातनं किंवा औषधातनं घेत असता त्याचं जर का पचन किंवा पोषण झालं नाही तर मग ते आपल्या स्टूलमधनं म्हणजे टॉयलेटमधनं आणि बाथरूममधनं, युरिनमधनं आणि स्टूलमधनं ते बाहेर टाकलं जातं. आणि मग ते स्टूलमधनं जर का बाहेर टाकलं गेलं तर काही प्रॉब्लेम नाही, परंतु जर का आपण युरिनमधनं ते जर का जायला लागलं, बऱ्याच वेळेला कसं होतं की आपण वेळच्या वेळी युरिन पास करत नाही किंवा पाणी भरपूर पित नाही, तर अशा वेळेला किंवा काही वेळेला कसं होतं की आपल्या किडनी म्हणावी तशी कार्यरत नसते किंवा किडनी डॅमेज व्हायला लागलेली असते किंवा आपल्या आहारातच इतके नको असलेले पदार्थ खूप जास्त जातात की ते किडनी फ्लश आउट करू शकत नाही. तर अशामुळे हे ऑक्झलेटचे सेल्स जे असतं, ऑक्झलेट जे असतं हे कॅल्शियम बरोबर बाइंड होतो. नॉर्मलीसुद्धा ऑक्झलेट म्हणजे व्हिटॅमिन सीचा बाय प्रॉडक्ट असं आपण थोडक्यात म्हणूया. तर हे कॅल्शियम जे ऑक्झलेट आहे हे कॅल्शियम बरोबर बाइंड होतं आणि कॅल्शियम ऑक्झलेट असा हा जर का आपण जर का भरपूर पाणी प्यायलं नाही तर ते बाहेर टाकलं जात नाही, फ्लश आउट होऊ शकत नाही आणि त्याचे खडे किंवा मूतखडा होऊ शकतो. मग तो युरिनरी ट्रॅक्टमध्ये म्हणजे किडनीमध्ये होऊ शकतो, युरेटरमध्ये होऊ शकतो, युरेथ्रामध्ये होऊ शकतो किंवा युरिनरी ब्लॅडरमध्ये सुद्धा तो स्टोन होऊ शकतो.
तर तुमच्या लक्षात आलं असेल की आता मूतखडा आपल्याला जेव्हा होतो त्यावेळेला सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पाणी आपलं भरपूर प्यायला गेलं पाहिजे आणि कॅल्शियमयुक्त पदार्थ खाण्यात गेले पाहिजेत आपण सप्लिमेंटेशन करण्याच्या ऐवजी. तर आजकाल आपण जे ऑस्टिओपोरोसिस आहे म्हणून भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियमच्या गोळ्या खात असतो, ह्या एकतर डॉक्टरांना विचारूनच खायच्या असतात, त्या थोड्या दिवसापुरत्या खायच्या असतात. मी खूप जणांना 40 नंतर किंवा ज्यांना क्रॉनिक डिसीजेस आहेत अशी सर्वजणच किंवा ज्यांना हाडं दुखतात ते सगळेच जण आजकाल कॅल्शियम सप्लिमेंटेशन म्हणजे रोजच एक कॅल्शियमची गोळी घ्यायचीच. तर अशामुळे सुद्धा मुतखडा व्हायची शक्यता असते आणि मुतखडा असणाऱ्यांनी कॅल्शियम गोळ्या डॉक्टरांना विचारून घ्यायच्या. मात्र मुतखडा ज्यांना आहे त्यांनी कॅल्शियमयुक्त आहार भरपूर प्रमाणामध्ये घेतला पाहिजे, कारण की शरीरामध्ये जर का हे ऑक्झलेट्स जे आहेत म्हणजे आपल्याला नको असलेले जे हे पदार्थ आहेत व्हिटॅमिन सीचा बाय प्रॉडक्ट म्हणून झालेले, हे ऑक्झलेट हे आपल्या शरीरामधनं जर का वॉशआउट होऊ शकले नाहीत तर त्याचे खडे बनतात. त्यामुळे कॅल्शियमसुद्धा आपल्याला योग्य प्रमाणामध्ये घेतलं गेलं पाहिजे आपल्या आहारामधनं. आहारामधनं घेतलेलं कॅल्शियम जे आहे ते कॅल्शियम आपलं पचन योग्य असेल तर मग आपल्या शरीरामध्ये शोषलं जातं आणि मग ते बोन्समध्ये साठवलं जातं. म्हणजे ऑस्टिओपोरोसिस कमी करायचं असेल तर तुम्हाला आहारातनं कॅल्शियम योग्य प्रमाणात घेणं आवश्यक आहे. साधा आहार म्हटलं तर तुम्हाला, आणि हा जेव्हा आहार घेत असता त्यावेळेला झोप छान घेतली पाहिजे, थोड्याफार प्रमाणामध्ये व्यायामही केला पाहिजे. व्हिटॅमिन डी तर अगदी आवश्यक आहे. व्हिटॅमिन डी शिवाय तुमचं कॅल्शियम ॲब्सॉर्प्शनच शरीरामध्ये होऊ शकत नाही. स्ट्रेस कमी केला पाहिजे. या काही गोष्टी जर का तुम्ही कॅल्शियम सप्लिमेंटेशन घेत असाल तर याही गोष्टी तुम्ही पाळल्या पाहिजेत, तरच ते जे काही कॅल्शियम तुम्ही शरीरामध्ये घेतलेलं असतं ते व्यवस्थित तुमच्या शरीराला लागू पडतं किंवा त्याचा उपयोग होतो, अन्यथा त्याचे स्टोनमध्ये फॉर्मेशन होऊ शकतं. कारण एक्स्ट्रा झालेलं जे कॅल्शियम आहे किंवा जे बोन्समधनं एक्स्ट्रा सोडलेलं म्हणजे ब्रेकडाऊन झाल्यानंतर जे कॅल्शियम ब्लडमधनं फिरत असतं, हे जर का ब्लडमधनं फिरत राहिलं तर मात्र ते आपल्या शरीराला धोकादायक असतं. यानं स्टोन फॉर्मेशनसुद्धा होऊ शकतं, तसंच आपल्याला हार्टलासुद्धा त्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो, लिव्हरला प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याचप्रमाणे रक्तवाहिन्यांचं आकुंचन आणि प्रसरण हे करण्यासाठी आपल्याला योग्य प्रमाणामध्ये कॅल्शियम आवश्यक असतं, परंतु अतिरिक्त प्रमाणामध्ये जर का कॅल्शियम आपल्या ब्लडमधनं फिरत राहिलं तर रक्तवाहिन्यांचं आकुंचन आणि प्रसरणसुद्धा योग्य प्रमाणामध्ये होत नाही.
तर आज तुम्हाला मी अगदी समजा तुम्हाला हाय BP आहे, डायबेटीस आहे, कॅन्सर आहे, तुमची रोगप्रतिकार क्षमता वाढवायची आहे, तर यासाठी व्हिटॅमिन सी आणि कॅल्शियम हे खूप आवश्यक आहे. मात्र हे घेताना तुम्ही एकतर पहिली गोष्ट डॉक्टरांना विचारून घ्यायची, दुसरी गोष्ट पाणी भरपूर प्यायचं, तिसरी गोष्ट स्ट्रेस ताणतणाव कमी करायचा, त्याच्यासाठी तुम्ही योगा मेडिटेशन करू शकता. फिजिकल ॲक्टिव्हिटीज दिवसभरात केल्या पाहिजेत, कारण की आजकालचं जे आपलं राहणीमान आहे याच्यामध्ये आपल्या फिजिकल ॲक्टिव्हिटीज खूप कमी होत चाललेल्या आहेत. आपण घरामध्ये आहोत, आपलं चालणं हालणं दोन्ही गोष्टी खूप कमी झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे व्हिटॅमिन डी सूर्यप्रकाशसुद्धा आपल्याला खूप कमी मिळतोय, त्यामुळे आपल्याला व्हिटॅमिन डीची डेफिशियन्सीसुद्धा होऊ शकते. आणि एक महत्त्वाचं म्हणजे आहारामध्ये आपण बाहेरचे जो आहे आहार आहे, म्हणजे आपण पॅक्ड फूड जे म्हणतो, रेडीमेड फूड जे म्हणतो किंवा चटपटीत चविष्ट जे आपल्याला चमचमीत बाहेर मिळणारं पॅकेटमधनं जे फूड आहे ते सुद्धा खाणं कमी केलं पाहिजे, कारण की त्यामध्ये सोडियम जास्त असतं आणि सोडियम जर का आपल्या किडनीला फ्लश आउट करता येत नाही, ते जास्त वेळ किडनीमध्ये साठून राहतं. मग त्यानंतर तुम्हाला एकतर स्टोन फॉर्मेशन होऊ शकतं किंवा तुम्हाला तुमच्या किडनी फ्लश आउट नीट करू शकल्या नाहीत तर किडनी डॅमेज होऊ शकते. त्याचप्रमाणे आजकाल बऱ्याच मुलांच्यामध्ये आपण बघतोय की मुलांच्यामध्ये हिमोग्लोबिन नीट वाढत नसतं किंवा कॅल्शियम डिफिशियन्सी असते, तर हे बाहेरचं जे अन्नपदार्थ खातात त्याच्यामुळे. आणि एक महत्त्वाचं म्हणजे अल्कोहोल आणि स्मोकिंग हे जे करतात त्यांनासुद्धा कॅल्शियम डिफिशियन्सी असते, तर त्यांनीसुद्धा हा विचार योग्य पद्धतीने केला पाहिजे की त्यांनी कॅल्शियम आहारामधनं घेतलं पाहिजे. कॅल्शियमच्या गोळ्या घेऊन काहीच होणार नाही आहे, कारण की जर का तुम्ही स्मोकिंग, अल्कोहोल किंवा इतर काही व्यसनं करत असाल तर तुम्हाला अँझायटी होते, तुमचं पचन कमी होतं, इंडायझेशन होतं तुम्हाला, आणि त्या सर्व व्यसनांचा आपल्या शारीरिक क्रियांवरती तसंच मेटाबॉलिझमवर परिणाम होतो आणि आपल्याला व्हिटॅमिन डेफिशियन्सी होत असते. त्याचप्रमाणे नॉनव्हेज फूड जे खातात त्यांनासुद्धा बऱ्याच वेळेला कॅल्शियम डिफिशियन्सी होत असते, कारण की त्यांचं पचन योग्य नसतं किंवा त्यांना शरीरामध्ये ॲसिडिटी जास्त होत असते. त्यामुळे अल्कलाईन आपल्या शरीरामध्ये pH maintain करणं हे सुद्धा फार आवश्यक आहे. तर अर्थातच याच्यासाठी वेगळा व्हिडिओ करूया. धन्यवाद.